दत्त जन्मकथा मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्त झाला म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव साजरा केला जातो श्री दत्त अवताराचा उगम आणि प्रवास अद्भुत आहे जाणून घेऊया दत्तांची जन्मकथा अत्रिमुनींची पत्नी अनुसया ही अत्यंत पतिव्रता व साध्वी स्त्री होती ती आश्रमात पतीच्या सानिध्यात राहून पतीची उत्तम प्रकारे सेवा करीत असे तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथींचे मोठ्या प्रेमाने व आदराने स्वागत करी वेळी अवेळी आलेला पाहुणा अनुसयेच्या आश्रमातून कधी उपाशी पोटी गेला नाही किंवा खाली हाताने गेला नाही तिचा हा आचार पाहून प्रत्यक्ष सूर्यदेवसुद्धा तिच्या पुढे शीतल होई पवन तिच्या पुढे नम्र होई एवढ्या तिच्या पतिव्रतेचा प्रभाव होता पतीबद्दल तिच्या ठाई असलेली अनन्य भक्ती व लोकांबद्दल असलेला आत्यंतिक आदर यामुळे तिचे नाव साध्वी व पतिव्रता असे म्हणून सर्वतोमुखी झाले ही वार्ता अर्थात नारद सुद्धा कानावर पडली त्यांनी ही वार्ता वैकुंठाला जाऊन ब्रह्मा विष्णू महेश यांच्या पत्नी सावित्री लक्ष्मी पार्वती यांना सांगितली तेव्हा साहजिकच त्यांना या अनुसयेबद्दल मत्सर वाटू लागला ही अनुसया यत्किंचित मानव व आपण देवी तेव्हा या अनुसहेचे वर्चस्व आपणावर उपयोगी नाही तेव्हा हिचे सत्व हरण करावे असा त्यांच्या मनात विचार आला आणि हा विचार त्यांनी आपापल्या पतींजवळ बोलून दाखवला त्रैमूर्ती म्हणजेच विष्णू महेश संतप्त झाले आणि म्हणाले ती पतिव्रता कशी आहे ते आम्ही पाहतो व तिचा व्रतभंग आम्ही जरूर करतो अशी प्रतिज्ञा करून त्या तिघांनी ब्राह्मणांची रूपे घेतली शुभ्र धोतर अंगावर रेशमी उपरणे यज्ञोपवीत आणि हातात कमंडलू अशा रूपात ते तिघे अत्रिमुनींच्या आश्रमात आले दुपारची वेळ होती अशा आश्रमात आलेले ब्राह्मण अतिथी पाहून अनुसयेने त्यांना मोठ्या आदराने बसावयास आसन दिले त्यांचे चरण धुतले व भक्तिभावाने त्यांचे पूजन केले त्यांना पाटावर बसून जेवण वाढले पण तिला अतिथी म्हणाले आम्हास विवस्त्र होऊन जेवण वाढावे हे ऐकताच अनुसया चिंतन करीत मनात म्हणाली हे कुणी सामान्य साधू नाही तर हे माझे सत्व पाहण्याकरता आले असावे यात जर पाठवले तर माझ्या हानी होईल माझे मन निर्मळ आहे शिवाय माझ्या पतीचे तपसामर्थ्य माझ्या मागे आहे असा विचार करून अनुसया तात्काळ घरात गेली त्या त्यावेळी तिचे पती देवाजवळ ध्यानस्थ बसले होते त्याच ही सारी कथा निवेदन केली तेव्हा मुनींनी अंतर्ज्ञानाने हे सारे ओळखले व आपल्या पत्नीस एका पंचपात्रात गंगोदक देऊन म्हणाले हे गंगोदक त्या अतिथींच्या अंगावर उडव व त्यांना इच्छा भोजन दिले तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे तीर्थाची पंचपात्री हाती घेऊन अनुसया आश्रमाबाहेर आली हातातील गंगोदक त्या तिघांवर उडवले तो काय त्या गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तात्काळ पालक झाले तेव्हा अनुसयेने तात्काळ त्यांना उचलून कडेवर घेतले आणि त्या अतिथींच्या इच्छेप्रमाणे तिघा अतिथींची बालके झाली ती बालके रडू लागली तेव्हा त्यांना भूक लागली असेल असे समजून अनुसयेने त्यांना यथेच स्तनपान करविले त्यांचे पोट भरल्यानंतर त्यांना पाण्यात घालून थोपटून झोपविले स्वर्गलोकात तीनही देवस्त्रिया आपल्या पतींची वाट पाहू लागल्या तेव्हा नारद मुनी अत्रीमुनीचा निरोप घेऊन स्वर्गलोखी आले व घडलेली घटना सांगितली त्या चिंताग्रस्त झाल्या त्या तिघी अनुसईकडे गेल्या तिची त्यांनी करुणा भाकून झालेली सारी कथा निवेदन केली व अनुसईची क्षमा मागितली अनुसयेस दया येऊन तिने हा वृत्तांत आपल्या पतीस सांगितला तेव्हा अत्रिमुनींनी पुन्हा गंगोदक देऊन ते त्या बालकांवर शिंपडण्यास सांगितले तेव्हा हातात तीर्थाची पंचपात्री घेऊन अनुसया बाहेर आली त्या बालकांवर गंगोदक शिंपडले तेव्हा ती बालके पूर्ववत देवस्वरूप झाली ब्रह्मा विष्णू महेश इतक्यात मुनी बाहेर आले त्यांनी देवांना साष्टांग नमस्कार घातला विष्णू शंकर ब्रह्मादेव प्रसन्न झाले व म्हणाले हे अनुसये आम्ही तुझवर प्रसन्न झालो आहोत इच्छित वर माग तेव्हा बालक ब्रह्मा विष्णू महेश माझ्या घरी तीन ती, त्रिमूर्ती एकरूप होऊन पुत्राप्रमाणे राहू देत असा वर मागितला तेव्हा तताच तू असे म्हणून देव अंतर्धान पावले अशा तऱ्हेने मार्गशी शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी दत्तात्रयांचा जन्म झाला तीन शिरे सहा हात आणि तेजस्वी अंगकांतींचे हे बालक पाहून सती अनुसयेला अत्यानंद झाला ती पतिव्रता श्री खरोखर धन्य होय तेव्हापासून आज तागायत शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाळी दत्तजयंतीचा उत्सव प्रतिवर्षी साजरा केला जातो